पोलीस विभागानं तपासासाठी प्रलंबित असलेली प्रकरणं त्वरित निकाली काढावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेत.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात घेण्यात आलेल्या जिल्हा दक्षता व नियंत्रण समिती, जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त नागनाथ चौगुले, पोलीस उपाधीक्षक गृह विजया कुर्री, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, जिल्हा सरकारी अभियोक्ता डी एम पवार, जिल्हा नगरपालिका प्रशासनाधिकारी वीणा पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद आधटराव यांच्यासह उपरोक्त समितीचे अन्य सदस्य उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढे बोलताना म्हणाले की अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद आणि संशोधित अधिनियम दोन हजार पंधरा अन्वये जिल्ह्यात पोलीस विभागाकडे सत्तेचाळीस प्रकरणं तपासासाठी प्रलंबित आहेत. यामध्ये सोलापूर शहर पोलिसांकडे दहा तर ग्रामीण पोलीस यांच्याकडे सदतीस प्रकरणं तपासासाठी प्रलंबित आहेत. ही सर्व प्रकरणं पोलीस विभागानं त्वरित निकाली काढावीत असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद आणि संशोधित अधिनियम दोन हजार पंधराची सविस्तर माहिती आणि ज्ञान संबंधित नागरिकांना व्हावं यासाठी समाज कल्याण विभागानं तालुका स्तरावर दिनांक पंधरा ते वीस जून दरम्यान कार्यशाळांचं आयोजन करावं असे निर्देशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा कक्ष स्थापन करण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, महापालिका आयुक्त, उपविभागीय अधिकारी, सर्व तहसीलदार, सर्व मुख्याधिकारी, सर्व गटविकास अधिकाऱ्यांना कळवण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगानं सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी सर्व संबंधित यंत्रणांकडून विरंगुळा कक्ष स्थापन केल्याची माहिती घ्यावी अशी सूचनाही त्यांनी दिली.